परतवाडा शहरातील नवरंग_नवदुर्गा उत्सव मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सवात रविवारी पहाटे चिखलदरा मार्गाने महापदयात्रेला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान पदयात्रेचे ठिकठिकाणी फराळाचे स्टॉल लावण्यात आले. महापदयात्रेचे राजकीय पदाधिकारी आणि शेकडो भाविकांनी स्वागत केले. यावेळी चिखलदरा मार्गावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसून आलाय.
तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा, तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा, तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा. हे बोलावून आता कंठाशी आले प्राण, हे बोलावून आता कंठाशी आले प्राण. बोला बोला जय जय हनुमान, बोला बोला जय जय हनुमान.
जयंती मंगला.
खुल जाएंगे, राम आएंगे. झोपड़ी के बाद खुल जाएंगे, राम आएंगे. झोपड़ी के बाद खुल जाएंगे, राम आएंगे.
जयंती मंगला.
एक खास अहमियत रखता है और उसको ऐसा मिल जाता है जो जैसी नियत रखता है। आइए, मैं भी गा रहा हूँ और आप भी गाइए मेरे साथ। हो हो बड़ा हो बड़ा हो बड़ा हो बड़ा प्यारा सजा है तेरा द्वार भवानी, बड़ा प्यारा सजा है तेरा द्वार भवानी। भक्तों की यहाँ भक्तों की भक्तों की लगी है कतार भवानी, बड़ा प्यारा सजा है तेरा द्वार भवानी।
प्रेम से बोलो, सारे बोलो, मिलकर बोलो, मैं नहीं सुनिया. कोण बोलणार? अ, काय म्हणणार, एकूणच इथं चिखलदरा पदयात्रा महोत्सवासाठी प्रत्येक वर्षी इथे स्वागत केले जाते गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून.
गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी हा जो कार्यक्रम राबवला जातो, एक सेवा भावीच्या माध्यमातून केलेला आहे क्रम आहे आणि त्यामध्ये आम्हाला दरवर्षी फार यश मिळत आहे आणि याचं श्रेय आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय दादासाहेबजी राऊत आणि नितीन भाऊ राऊत यांना देण्या देतो आम्ही. आणि दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा आमच्या संपूर्ण शाळेच्या कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि अत्यंत हिरिरीने हा कार्यक्रम पार पाडला, त्यामुळे आम्हाला याचा अत्यंत आनंद आहे.
दरवर्षीप्रमाणे चिखलदरा पदयात्रा महोत्सवामध्ये आपण एक स्टॉल लावतात, अ, यावर्षी सुद्धा आपण एक इथं स्वागत केलं आहे, काय प्रतिक्रिया आपल्या?
दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा सर्व लोकांचा उत्साह दिसून आला आणि स्टॉल पण दरवर्षीप्रमाणेच लावण्यात आला. आरुषी रिसोर्टच्या बाजूला ज्ञानेश्वरराव राऊत यांच्या सहकार्याने हा स्टॉल दरवर्षी आम्ही इथे लावतो. आम्ही नवरंग महोत्सव पदयात्रा समिती सोबत आम्ही नेहमी विशाल अन्नकूट भंडारा राणा धनराजसिंह राणावत मंगरोळे चॅरिटेबल ट्रस्ट मंगरोळ द्वारे आयोजित करतो.
एकूणच दरवर्षीप्रमाणे आपण स्वतः स्वच्छता अभियान राबवता आणि इथे स्वच्छता तुमची सुरू आहे. मडकीपासून मी आता आलो तर स्वच्छ स्वच्छ सुरूच होतं काम. केव्हापासून हा उपक्रम सुरू आहे?
ज्या वर्षी नवरंग पदयात्रा चालू केली त्या वर्षीपासनं मी स्वतः सातत्यानं साफसफाई करण्याचं, कचरा उचलण्याचं, आमच्या कार्यकर्त्यां मिळून सर्व मिळून आम्ही हे सर्व कचरा उचलत असतो. याचा मागचा उद्देश हाच की मेळघाट अभयारण्य असल्यामुळे आणि चिखलदरा मेळघाट अ, अभयारण्यातून हा ही प पदयात्रा जात असल्यामुळे कोण्याही वन्य प्राण्याला याच्यापासून काही दुखापत होऊ नये, काही प्लॅस्टिक त्यांच्या पोटात जाऊ नये, हा एक शुद्ध हेतू ठेवून आम्ही दरवर्षीप्रमाणे हा कचरा संकलित करत असतो.
चिखलदरा पदयात्रा महोत्सवाचं इथे स्वागत करण्यात आलं आहे. काय नाव तुमचं, काय प्रतिक्रिया?
माझं नाव सुरेंद्र वासुदेवराव मुळे. आयुष रिसोर्टमध्ये यावर्षी पंधरा वर्षापासनं हे आपलं चालू आहे उपक्रम. इथे यावर्षी कोल्ड्रिंक्स आणि पाणी याचं टाटा कॉपरचं वितरण करण्यात आलेलं आहे.
नाही, काय प्रतिक्रिया? तुम्ही आज इथं स्टॉल लावला आणि इथे स्वागतासाठी उभे आहे.
आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे पदयात्रात खूप लोक येतात. तर आमच्या इकडून टाटा कॉपर पाण्याचं आणि कोल्ड्रिंकचं वितरण केलं आणि जे भक्त येतात थकून विकून जातात त्यांच्यासाठी व्यवस्था पण केली आहे थांबासाठी आणि आमच्या बाजूला मेडिकलवाल्याची पण व्यवस्था केली आहे. अजून
कोणाकडून करतो?
आयुष रिसॉर्टतर्फे.
अशी चिखलदरा जाण्या जाणाऱ्या भक्तांसाठी आपण इथे व्यवस्था केली, काय प्रतिक्रिया आपली?
अ, दरवर्षीप्रमाणे जे पदयात्रेमध्ये भाविक भक्त येतात, लहान बालकांपासून तर म्हाताऱ्या वयोवृद्धापर्यंत, ज्यांना आम्ही आईवडिलांसारखी सेवा देतो आहे. आमचे प्रतिष्ठान आयुषी रिसोर्ट मोथा या ठिकाणाहून आरोग्यापासून तर जेवणाखावणापर्यंत आणि उपवासवाल्यांसाठी नाश्ता, ज्यूस आणि थंड पाण्याची व्यवस्था आम्ही आमच्या आयुषी रिसोर्टमार्फत केलेली आहे आणि सर्वजण या सर्व गोष्टीचा लाभ घेत आहेत, त्याचा आम्हाला आनंद होतो आहे.
कोणाच्या मार्गदर्शनामध्ये होती?
आणि आम- माननीय दादासाहेब राऊत, श्री गुरुदेव विद्याप्रसारक मंडळ येथील सचिव साहेब असून माननीय जयवंत ज्ञानेश्वरराव राऊत हे सहसचिव साहेब आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशान्वये हे आमच्या सर्व संस्थेअंतर्गत सातही शाळा आणि वसतिगृह विभागातील सर्व कर्मचारी हे सर्व सेवा अग अतिशय आनंदाने आणि सकाळपासून ही सर्व सेवा आम्ही या ठिकाणी देत आहे आणि सर्वांना याचा लाभ मिळत आहे. त्यामुळं आम्ही सर्व कर्मचारी, आमचे साहेब आणि आमच्या आयुष्य रिसोर्टमधील सर्व स्टाफ सर्व आनंदित आहोत.
वन विभागाच्याकडून अ, चिखलदराच्या सुरक्षिततेसाठी काय महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले?
पदयात्रे बाथरूम वगैरे.
हं.
मी अभिमान गायकवाड, वनरक्षक, गाविलगड वनपरिक्षेत्र. आज या ठिकाणी मेळघाट वन्यजीव अ, परतवाडा अंतर्गत येणाऱ्या गाविलगड वनपरिक्षेत्रात आम्ही अ, पदयात्रा म- महापदयात्रा दे दोन हजार चोवीस या ठिकाणी वन वन विभागाकडून तसेच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाकडून अ, महिलांकरिता स्वच्छतागृहाचे आम्ही नियोजन केलेलं आहे. सोबत सोबत अ, जो रोड रोड आहे, रोडच्या ठिकाणी बंदोबस्त आम्ही चोख लावलेला आहे की कोणीही भाविकांना कोणतीही गैरसोय होणार नाही आहे, याकरिता आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित सोय केलेली आहे. आणि सोबत सोबत अ, द- the- जो भाविक अ, प- प्लॅस्टिक कचरा वगैरे घेऊन जाणार आहे त्याला आम्ही व्यवस्थित एका ठिकाणी टाकण्याचे त्यांना आम्ही सूचित करत आहे आणि कोणता अनुचित प्रकार होणार नाही याकडेही लक्ष आहे. आणि इथून तो तिथपर्यंत पूर्ण अ, बंदोबस्त ड्युटी लावलेली आहे.
एकूणच या क्षेत्रातील अ, संपत्तीला नुकसान होणार नाही म्हणून वन्यजीव विभाग सुद्धा तत्पर दिसत आहे.
हो, आम्ही एकदम भरपूर प्रमाणात लोकांना सपोर्ट करत आहे, जेणेकरून त्यांना कोणता त्रास झाला नाही पाहिजे. आम्ही सकाळी सात वाजतापासून त्यांच्यासाठी आहे इथे आणि लोकांचा भरपूर प्रमाणात चांगला सहभाग मिळाला आम्हाला. धन्यवाद.
रावण के सारे हाली मुलाली लेकर के दौड़े, अरे रे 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 भाला भुजाली, भर्राए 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 लंका की सेना चतुरंगी। बजरंगी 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 बड़े रण में बजरंगी।
अ, चिखलदरामध्ये आज अ, पदयात्रा असल्या कारणानं एक मागील अ, पाच ते सहा दिवसापासून अ, पोलीस विभागाने त्याची तयारी केली होती. अ, माननीय तहसीलदार, मुख्याधिकारी, फॉरेस्टचे ऑफिशियल्स तसेच अ, वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी, अ, या व्यतिरिक्त आरोग्य डिपार्टमेंट या सर्वांसोबत अ, बैठका घेतण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने तयारी करण्यात आली. प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांची त्यांची कामं वाटून देण्यात आली होती आणि त्या अनुषंगानं अ, हा या बंदोबस्तासाठी सुद्धा बाहेरचे होमगार्ड्स आणि अ, काही अंमलदार बोलावण्यात आले आणि त्या अनुष त्याची तयारी करून अ, सध्या बंदोबस्त व्यवस्थित सुरू आहे.